उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदेंच्या शिवसेनेची आज महत्त्वाची बैठक. निवडणुकीमध्ये मतदान कसं करावं, काय काळजी घ्यावी याबाबत श्रीकांत शिंदे खासदारांना मार्गदर्शन करणार. उद्या उपराष्ट्रपतीपदासाठी निवडणूक. दिल्लीमध्ये हालचालींना वेग. इंडिया आघाडीच्या खासदारांची आज बैठक. बैठकीमध्ये खासदारांचे मॉक पोल घेण्यात येणार. जरांगेंच्या बॅनरवर शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुलेंचा फोटो दिसत नाही. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंचा जरांगेंवर निशाणा. आपल्या सभेच्या बॅनरचा फोटो जरांगेंना पाठवा, हाकेंचा टोला. मनोज जरांगेंना आज रुग्णालयातून डिस्चार्ज मिळणार. जरांगे दुपारी अंतरवाली सराटीत दाखल होणार. त्याआधी सकाळी 10 वाजता जरांगेंची पत्रकार परिषद. जरांगेंचं ग्रामस्थांकडून औक्षण आणि स्वागत होणार. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, तुम्ही मागत राहा, शक्य तेवढं देत जातो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं ओबीसींना आश्वासन. Beed च्या मांजरसुंब्यामध्ये मराठा आणि ओबीसी आमने सामने. दोन्ही गटांकडून जोरदार घोषणाबाजी. सोलापूर Dhule महामार्गावर ओबीसी बांधवांकडून रास्ता रोकोचा प्रयत्न. लालबागच्या राजाचं तब्बल 33 तासांनी विसर्जन. फटाक्यांच्या आतषबाजीत लाडक्या बाप्पाला निरोप. मिरजमध्ये सर्वाधिक काळ चाललं विसर्जन. मिरजेत यंदा 35 तास चाललं गणपती विसर्जन. भोई समाज आणि मिरज पोलिसांच्या गणपतीचं 35 तासांनंतर विसर्जन. राज्यातील 174 फार्मसी महाविद्यालयांमधील प्रवेशावर बंदी. निकषांची पूर्तता नसल्यानं कारणे दाखवा नोटीस. शेकडो विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात. नियमांकडे दुर्लक्ष करून आवश्यक सेवा न पुरवल्यानं नोटीस. झोमॅटो, स्विगी आणि ब्लिंकिटची सेवा महागणार. 18% जीएसटी लागू केल्यानं जास्त पैसे मोजावे लागणार. 22 सप्टेंबरपासून नव्या जीएसटी कराची अंमलबजावणी. कल्याणमधील रामदेव हॉटेलमध्ये पुन्हा निष्काळजीपणाचा कळस. फ्राईड राईसमध्ये आढळलं झुरळ. काही दिवसांपूर्वी आढळला होता लोखंडाचा तुकडा. विरारमध्ये 40 वर्ष जुन्या इमारतीचा स्लॅब कोसळला. विरारच्या डोंगरपाडा येथील घटना. दुर्घटनेमध्ये 3 जण गंभीर जखमी. Palghar मध्ये 3 संशयास्पद कंटेनर वाहून आल्यानं खळबळ. पोलिसांसह तटरक्षक दल घटनास्थळी दाखल. मात्र समुद्राला भरती असल्यानं कंटेनरपर्यंत पोहोचण्यास अडचणी.
खासदारांच्या कार्यशाळेत पंतप्रधान मोदी बसले शेवटच्या रांगेत. मोदींनी सोशल मीडियावर शेअर केले कार्यशाळेतील फोटो. कार्यशाळेत उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीपूर्वी खासदारांना मतदान करण्याचं प्रशिक्षण. बिहारमधील मतदार पडताळणीच्या प्रयोगानंतर देशभरात मतदार पडताळणी लागू करण्याच्या हालचाली. केंद्रीय निवडणूक आयोगाची बुधवारी बैठक. सर्व राज्यांचे आयुक्त उपस्थित राहणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या पंजाबच्या दौऱ्यावर. पंजाबमधील पूरग्रस्त भागाची हवाई पाहणी करणार. पंजाबमध्ये पुरामुळे 13,289 कोटींचं नुकसान झाल्याचा अंदाज. हिमाचल प्रदेशमध्ये पावसाचा हाहाकार. पावसामुळे आतापर्यंत 366 लोकांचा मृत्यू तर 41 लोक अजूनही बेपत्ता. आतापर्यंत 4,079 कोटी रुपयांचं मोठं नुकसान. भारतात तब्बल 82 मिनिटं ब्लड मूनचा नजारा. भारतासह विदेशातील खगोलप्रेमींनी लुटला आनंद. ऑस्ट्रेलिया, युरोप आणि आफ्रिकेत दिसलं ब्लड मून. विजय माल्या, नीरव मोदीच्या प्रत्यार्पणाचे भारताकडून प्रयत्न. ब्रिटिश क्राऊन प्रोसिक्युशन सर्व्हिसच्या पथकाची तिहार तुरुंगाला भेट. प्रत्यार्पणासाठी केली तुरुंगाची पाहणी. ट्रम्प यांच्या भारत अमेरिका संबंधांबाबतच्या विधानावर पंतप्रधान मोदींचा सकारात्मक प्रतिसाद. ट्रम्प यांनी दोन्ही देशांचं सकारात्मक मूल्यांकन केल्याबद्दल मोदींकडून कौतुक. दोन्ही देशांमधील व्यापार तणाव मिटण्याची शक्यता. भारतानं चौथ्यांदा हॉकी आशिया कप जिंकला. अंतिम सामन्यात दक्षिण कोरियाचा 4-1 असा पराभव केला. विश्वचषकासाठीही भारतीय संघ पात्र.